सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया. आज आपण बघणार आहोत एकदम स्पेशल टेस्टसोबत बेस्ट स्वीट केकची रेसिपी. कमी साहित्य, झटपट तयारी आणि मस्त चव. रवापासून बनवलेला हलका, मऊ आणि चविष्ट असा Rava Cake. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला Rava Cake बनवण्यासाठी अर्धा लिटरपर्यंत दूध हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये दोन वाटीपर्यंत दूध घालत आहे. हे मेजरमेंट कप आहे, दोनशे पन्नास एम एलची कप आहे, त्यामुळे यामध्ये मी दोन वाटी घातलं आहे. दुधाला चांगल्या प्रकारे उकळी काढून घेतल्यानंतर गॅसची आच इथे बंद करायचा आहे आणि हे भांडं बाजूला काढून ठेवून देऊ. परत गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये पाव वाटीपर्यंत तूप घालायचं आहे. तूप हे गरम झाल्यावर यामध्ये थ्री फोर्थ कप रवा घालणार आहोत, म्हणजेच थोडंसं कमी एक वाटीपर्यंत रवा घालायचा आहे. रव्याला तुपामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. हे भाजून घेताना रव्याचं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे सगळं प्रोसेस करून घेताना गॅसची आच इथे मी मध्यम ठेवलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता लाईट असा कलर चेंज झालेला आहे. रवा हे छान असं भाजला गेला आहे. हे रवा भाजण्यासाठी मला इथे चार ते पाच मिनिटे लागलेले आहेत. तर रवा अशा प्रकारे भाजून घेतल्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता या रव्यामध्ये आपण जे बाजूला दूध गरम करून ठेवलं होतं ते पूर्ण दूध यामध्ये घालायचं आहे. आपण घेतलेल्या रव्याच्या प्रमाणाला अर्धा लिटरपर्यंत दूध हे पुरेसे आहे. जर घरातील कोणतीही वाटी जर आपण घेत असेल तर एक वाटी रव्यासाठी तीन वाटीपर्यंत दूध हे लागणार. रव्याला दुधामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या राहणार नाही. हे एकदा मिक्स करून घेतल्यानंतर पाच मिनिटांसाठी आपण हे भिजवत ठेवून देऊ. तोपर्यंत दुसरीकडे गॅसवरती त्याच पॅनमध्ये पाव वाटीपर्यंत तूप घालायचं आहे. आता यामध्ये एक कप साखर घालायचा आहे. ज्या कपने आपण रवा मोजून घेतला आहे त्याच कपने साखर घालायचा आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर इथे तुम्ही दीड वाटीपर्यंत साखर घालू शकता. साखर पॅनमध्ये टाकताना एकाच ठिकाणी न टाकता पूर्ण पॅनमध्ये पसरवून टाकायचा आहे. इथे आपल्याला गॅसची आच हे मध्यम ठेवायचं आहे. जसं जसं साखर गरम होत जाणार तसं ते विरघळत जाणार आणि साखरेचा कलर हे चेंज होणार. इथे आपल्याला साखरेचा कॅरमल तयार करून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळून गोल्डन कलर येईपर्यंत मध्यम आचेवर अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. इथे एक लक्षात ठेवायचं आहे, साखर हे गरम करून घेताना मोठ्या गॅसवरती गरम करू नका, नाहीतर कॅरमल हे पूर्णपणे करपून जाणार आणि टेस्टमध्ये पण फरक पडणार. त्यासाठी मध्यम आचेवर लाईट गोल्डन कलर येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, साखर पूर्णपणे विरघळून गुळाचा पाकसारखा तयार झाला आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आता बाजूला ठेवलेले रवा मिक्स घालायचा आहे. रवा मिक्स यामध्ये घालताना गॅसची आच कमी करायचा आहे आणि पूर्ण रवा मिक्स यामध्ये घातल्यानंतर मिक्स करायचा आहे. हे मिक्स करून घेताना इथे आपल्याला चिटपट असा आवाज येतो, घाबरण्याची गरज नाही. एकदा हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं की आवाज येणे सुद्धा बंद होऊन जाणार.
कॅरमेलमध्ये रवा घालून मिक्स केल्याने पूर्ण विरघळून जाऊन रव्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जाणार. आता गॅसची आच इथे आपल्याला मध्यम करायचा आहे आणि हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे स्वीट खूप म्हणजे खूपच टेस्टी लागते. घरी जेव्हा पण मी तयार करते घरी सगळ्यांनाच खूप आवडते, म्हणून हे रेसिपी आज शेअर करत आहे. कोणत्याही खास दिवशी नक्की ट्राय करून बघा, एकदम परफेक्ट बनून तयार होणार. यानंतर यामध्ये स्वीट टेस्ट येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालत आहे. जर मुलांसाठी केकसारखं तयार करत असाल तर यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. स्वीट इथे परफेक्ट असं तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी आपण इथे बघू शकतो, यामधून तूप सुटायला लागलेलं आहे आणि हे मिश्रण पॅनमधून सेपरेट झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण इतकं घट्टसर हे तयार करून घेतल्यानंतर या मिश्रणाला आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी स्वीटसारखं तयार न करता केकसारखं तयार करून घेत आहे, जेणेकरून ते मुलांना आवडणार. तर इथे मी केकचं पॅन घेतला आहे आणि बटर पेपरला थोडंसं तूप लावून घेत आहे. आता यामध्ये बारीक असं कट करून घेतलेले ड्रायफ्रूटचे काप घालायचा आहे आणि यानंतर यामध्ये मिश्रण घालायचं आहे. पूर्ण मिश्रण यामध्ये घातल्यानंतर चमच्याने एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं प्रेस करून घेऊ. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर परत यावरती ड्रायफ्रूट्स घालायचा आहे आणि लाईट असं प्रेस करून घेऊ. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर हे स्वीट पूर्णपणे थंड होण्यासाठी इथे आपल्याला तीस ते पंचेचाळीस मिनिटे लागतील. पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, मस्त असं Rava Cake बनवून इथे तयार झालेला आहे. आता आपण हे डिमोल्ड करून घेणार आहोत. डिमोल्ड करून घेताना चाकूने कडेला थोडंसं लूज करून घ्यायचं आहे किंवा गॅसवरती हे भांडं एक ते दोन सेकंदापर्यंत गरम करून घ्यायचं आहे, ते लगेच डिमोल्ड होऊन जाणार. तर हे बघा, मस्त असं Rava Cake बनवून तयार झालेला आहे. तर बघितले ना, साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये स्वीट केक बनवून तयार झालेला आहे. तर आता वेळ न घेता लगेच कट करून सर्व करून घ्यायचा आहे. तर रव्यापासून तयार झालेला हलका, मऊ आणि चविष्ट असा Rava Cake बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.